सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाविरुद्ध शेतकरी आक्रमक झाले असून सोमवारी लोकविकास संघटनेचे गोपाल भालेराव व रमण लंगोटे यांच्या नेतृत्वात शेकडो शेतकरी रस्त्यावर आले व त्यांनी अमरावती परतवाडा मार्गावर रास्ता रोको आंदोलन केले. यावेळी पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला असता पोलीस अधिकारी व आंदोलनकर्त्यात बाचाबाची झाल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता.
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. शेतकरी विरोधी सरकारच्या विरोधातलं हे आक्रोश आंदोलन हे पोलिसांच्या दडपशाहीमुळे थांबण्यात येत आहे. त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो. शेतकऱ्यांच्या कापसाला, सोयाबीनला, कपाशीला भाव मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार आहे. शेतकरी पोलिसांच्या दडपशाहीने आमचं आंदोलन थांबत आहे. हे आंदोलन थांबणार नाही आहे.
राज्यात सध्या सुरू असलेल्या जाती जातीच्या आरक्षणाच्या गोंधळामध्ये व राजकीय मेळाव्याच्या गर्दीमध्ये शेतकऱ्यांच्या मूळ मुद्द्याकडे सरकारचे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे जातीच्या आरक्षणापेक्षा शेतकऱ्यांना उत्पादन खर्चाच्या दुप्पट हमीभावाचे आरक्षण द्यावे याकरिता पंधरा जानेवारी रोजी जिल्ह्यातील आसेगाव पूर्णा येथे लोकविकास संघटनेचे गोपाल भालेराव यांच्या नेतृत्वात शेकडो शेतकऱ्यांनी रास्ता रोको आंदोलन केले. जवळपास एक ते दीड तास रास्ता रोको आंदोलन केल्यामुळे वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. आंदोलनामध्ये शेकडो शेतकऱ्यांची उपस्थिती होती. शेतकरी विरोधी शासनाचा शेतकऱ्यांनी घोषणा देऊन निषेध केला. जिल्ह्यात सतत चार वर्षांपासून दुष्काळ असल्यामुळे शेतकऱ्यांचे पीक बुडाले. उत्पादन घटल्यामुळे शेतकरी कर्जबाजारी झाला. याची दखल घेऊन शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, अतिवृष्टी, अवकाळी व गारपिटीची मदत तातडीने द्यावी, मागील वर्षीचा पीक विमा, जंगली जनावरांपासून शेती पिकांचे संरक्षण आदी मागण्या घेऊन शेतकरी रस्त्यावर उतरले होते. यावेळी पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना दडपशाहीच्या मार्गाने अटक करून आंदोलन दडपण्याचा प्रयत्न केला, परंतु आंदोलक शेतकरी व पोलिसांमध्ये बाचाबाची झाली. आमचा आवाज शासनापर्यंत पोहोचविण्याकरिता आम्हाला आंदोलन करू द्या अशी विनवणी शेतकऱ्यांनी पोलिसांना केली, परंतु शासनाने पोलिसांच्या आडून शेतकऱ्यांवर दडपशाहीचा प्रयत्न केल्याने यावेळी आंदोलनकर्त्यांनी बोलून दाखविला.
आपण राज्यात सध्या पाहत आहे की जाती जातीमध्ये आरक्षण मिळण्यासाठी चळवळ सुरू आहे, परंतु आमच्या शेतकऱ्यांची शासनाकडे एकच मागणी आहे की आम्हाला जातीच्या आरक्षणाचं काही देणं घेणं नाही. शेतकऱ्यांच्या उत्पन्नाच्या दुप्पट प पटीत आम्हाला आमच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे. जसं की कापसाला आम्हाला जवळपास आज सात ते आठ हजार रुपये उत्पादन खर्च आहे आणि मिळते फक्त सहा आणि साडेसहा हजार रुपये. त्यामुळे शेतकरी या नुकसानीमध्ये आहे, घाट्यात आहे. म्हणून कापसाला आम्हाला जवळपास बारा ते चौदा हजार रुपये भाव पाहिजे, तुरीला जवळपास अकरा ते बारा हजार रुपये भाव पाहिजे आणि सोयाबीनला नऊ ते दहा हजार रुपये भाव पाहिजे. यासह मागील चार वर्षापासून या जिल्ह्यात सतत दुष्काळ आणि अवकाळी असल्यामुळे या जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी याकरता आपण मागील पंधरा दिवसा अगोदर माननीय मुख्य मुख्यमंत्री आणि जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं होतं की येणाऱ्या चौदा तारखेपर्यंत तुम्ही जर आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर येणाऱ्या पंधरा तारखेला अमरावती जिल्ह्यातील आसेगाव पूर्णा इथे आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने भव्य प्रमाणात रास्ता रोको करू. तो आज शेकडो शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही रास्ता रोको जवळपास अर्धा ते एक तास रस्ता रोखून धरला. शेवटी पोलिसांनी त्यांच्या दडपशाहीच्या माध्यमातून सरकारने त्यांना मधात घालून आमचं आंदोलन दडपलं आणि आम्हाला स्थानबद्ध केलेलं आहे. एवढ्यावरच आमचं आंदोलन थांबणार नसून पुढेही आम्ही आंदोलन करत राहू, जोपर्यंत शे शासन आमच्या मागण्या मान्य करणार नाही, शेतकऱ्यांना शेतीमालाला दुप्पट भाव मिळणार नाही, तेथपर्यंत लोकविकास संघटना सर्व शेतकऱ्यांना घेऊन सतत संघर्ष करत राहून शेत शासन विरोधी हे जे शेतकरी विरोधी सरकार आहे त्याच्या विरोधात आम्ही आमचा आक्रमकपणा कायम राहू. सरकारने जरी आमचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला असला तरी आवाज दाबणार नाही. सर्व शेतकऱ्यांना जागरूक करून शेतकऱ्याच्या विरोधात वेळोवेळी आंदोलन करून आमचा न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करू.
या आंदोलनामध्ये लोकविकास संघटनेचे गोपाल भालेराव यांच्या नेतृत्वात रमण लंगोटे, विजय बाटे, अजय राऊत, मनोहर भेटाळू, जावेद पठाण, राजू अकोलकर, रणजित इंगळे, मंगेश ठाकरे, ऋषिकेश रडके, आकाश खेलदार, अक्षय जवंजाळ, त्रिशूल भुयार, गजानन लांजेवार, मनोज उपाध्ये, इरफान सौदागर, अंकुश लंगोटे, नाझीमभाई यासह शेकडो शेतकऱ्यांनी या रास्ता रोको आंदोलनामध्ये सहभाग घेऊन आपला रोष व्यक्त केला. AS NEWS महाराष्ट्राकरिता चांदूर बाजार येथून प्रतिनिधी सागर सवळे.